तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. तू सुख करता, तू दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
आज भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील श्री गणेश चतुर्थी म्हणजेच गणेशोत्सवाची सुरुवात. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर क्रांतिकारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी भारतीय नागरिकांमध्ये एकजुटीची भावना निर्माण व्हावी, त्यांच्यात विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने अठराशे त्र्याण्णव सालापासून सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव आजही संपूर्ण भारतात थाटामाटात व दणक्यात साजरा केला जात आहे. विशेषतः आपल्या महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गणपती बाप्पा मोरया म्हणत आज श्री गणेशाच्या मूर्तींचे आगमन होत आहे. घराघरात तसेच सार्वजनिक ठिकाणी सुंदर मखरांमध्ये मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना केली जात आहे. अत्यंत आध्यात्मिक आणि मंगलमय वातावरणात आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवत त्यांची मनोभावे सेवा केली जात आहे. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण या पवित्र आनंदी सोहळ्यात सहभागी झाले आहेत. पुढील दहा दिवस म्हणजेच अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सवाचा हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेव्हा आपणही आजच्या या श्री गणेश चतुर्थीच्या पवित्र सोहळ्यात सहभागी होऊया. पर्यावरणाची काळजी घेत पर्यावरण पूरक असा गणेशोत्सव साजरा करूया. महाराष्ट्रातील जनतेच्या उन्नतीसाठी, बळीराजाच्या सर्वांगीण विकासासाठी, समृद्ध महाराष्ट्राच्या स्वप्नपूर्तीसाठी श्री गणरायाच्या चरणी प्रार्थना करूया. श्री गणेश चतुर्थीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.